देशात लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय वातावरण दिवसेंदिवस तापू लागले आहे. आतापर्यंत 5 टप्प्यांमध्ये मतदान झाले असून आणखी 2 टप्पे शिल्लक आहेत. सहाव्या टप्प्याचे मतदान शनिवारी होणार आहे. दरम्यान रणनीतिकार प्रशांत किशोर यांनी यंदाच्या लोकसभा निवडणुकीत भाजपच्या विजयाचा अंदाज वर्तवला आहे. त्यावरून सत्ताधाऱ्यांचे समर्थक आणि विरोधकांमध्ये सोशल मीडियावर जुंपली आहे. किशोर राजकीय व्यवस्थापनात कुशल मानले जातात. जनमानसाची नाडी ओळखण्याचा गुण त्यांच्याकडे आहे. म्हणूनच अनेक राजकीय पक्षांनी त्यांची सेवा घेतली. देशातील वेगवेगळ्या मोठ्या राजकीय नेत्यांसोबत काम करण्याचा अनुभव त्यांच्याकडे आहे. किशोर यांनी भाजपच्या विजयाचा अंदाज वर्तवला असला तरी त्यांच्यावर टीका सुद्धा केली आहे. किशोर यांनी बिहारच्या राजकारणावरून भाजपवर टीका केली. भाजपने बिहारचे भविष्य बदलण्यात इंटरेस्ट दाखवला नाही. बिहारच्या मागासलेपणासाठी त्यांनी भाजपला जबाबदार धरले आहे. बिहारच्या भवितव्याचा विचार न करता नितीश कुमार यांच्या हाती राज्य सोपवल्याबद्दल किशोर यांनी टीका केली. विविध पक्ष म्हणून भाजपने अन्य राज्यात सरकार बनवले, पण 2020 विधानसभा निवडणुकीत जेडीयूपेक्षा जास्त जागा जिंकूनही बिहारचे भवितव्य बदलण्याची जबाबदारी उचलली नाही, अशी टीका किशोर यांनी केली. फक्त 42 आमदार असलेल्या नितीश कुमारांकडे राज्य सोपवले, असे किशोर म्हणाले. नितीश कुमारांवर खूप प्रेम आहे म्हणून भाजपने असे केले नाही. बिहारमधून 30-35 खासदार निवडून आणण्यासाठी त्यांनी नितीश कुमारांबरोबरचे समीकरण कायम ठेवायचे म्हणून भाजपने हे केले, असे किशोर म्हणाले. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.